नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 8 मार्चच्या जागतिक महिला दिनी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मुख्य प्रवाहातून वंचित असलेल्या महिलांचा सन्मान. 8 मार्च जागतिक महिला दिनी उच्च शिक्षित, उच्च पदस्थ अधिकारी व इतर वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व सन्माननीय महिलांचा सन्मान या दिवशी केला जातो. पण समाजाच्या मुख्य प्रवाहातून वंचित असलेल्या, जसे वीटभट्टीवरील कामगार महिला, कचरा वेचणाऱ्या महिला, भाजी विक्रेत्या महिला, सफाई कामगार महिला अशांचा सन्मान संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात येतो. यावर्षी सुद्धा 40 वर्षापासून सिद्धेश्वर मंदिरासमोरील फुटपाथवरील पालावर सेवाभावी वृत्तीनं गोरगरिबांसाठी अत्यल्प कमी दरामध्ये भोजन उपलब्ध करून देऊन आपल्या संसाराचा गाडा स्वाभिमानाने हाकणाऱ्या महिलांचा मानाचा फेटा, सन्मान चिन्ह व मिठाई देऊन त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहर अध्यक्ष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, सिद्धाराम सवयगी, सतीश वावरे, दिलीप निंबाळकर, गजानन शिंदे, संतोष सुरवसे, यशवंत लोंढे, गौरीशंकर वरपे, रमेश भंडारे, सुमित मंद्रुपकर, मल्लिकार्जुन शेवगार, श्रवण साळुंके, बबन डिगणे, प्रेम भोसले, महिला जिल्हाध्यक्ष मीनलताई दास, शहर अध्यक्ष मोनाली धुमाळ, माधुरी चव्हाण, संजीवनी सलबत्ते, जयश्री जाधव, अश्विनी पाटील, सुनीता घंटे आदी उपस्थित होते.
अहिल्यादेवी होळकर, आताच्या युगातल्या म्हणलं तर सुनीता विल्यम्स, भारताचे वेगवेगळ्या IPS अधिकारी ह्यांचं एक आपल्या समाजासाठी
त्यामुळं खूप खूप आभारी आहे मी आणि आनंदी आनंद त्याला सासू गेल्यानंतर मै सून उंची ते करा लागले.